या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. तर मग रस्तेच नको, ग्रामस्थांचा संताप. जिल्हा पत्रकार संघाच्या क्रिकेट स्पर्धेचा दमदार शुभारंभ आणि पत्रकार बनले क्रिकेटर. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. आता पाहूया सविस्तर बातम्या. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. M J P J A Y योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. पत्रकार, अधिकारी, लोकप्रतिनिधी यांचे क्रिकेट सामने भविष्यात व्हावे ही अपेक्षा अनेकांनी व्यक्त केली आहे. ती निश्चितच सत्यात उतरवू अशी ग्वाही जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी दिली आहे. जिल्हा पत्रकार संघातर्फे आयोजित पत्रकार स्पर्धांना सिंधुदुर्ग नगरी येथील पोलीस परेड ग्राउंडवर शानदार सुरुवात झाली आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल, मुख्यालय पत्रकार संघ अध्यक्ष संदीप गावडे, परिषदेचे विश्वस्त किरण नाईक, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, सचिव देवयानी वरसकर, प्रतिनिधी परिषद प्रतिनिधी गणेश जेठे उपस्थित होते.
अनेक वर्ष माझे सगळे पत्रकार मित्र आज खेळाडूच्या रूपामध्ये आपल्याला सगळेजण दिसत आहेत, या सगळ्यांचं स्वागत करतो. मला वाटतं क्रिकेट हा खेळ खेळताना काही त्यामध्ये संकेत असतात. म्हणजे एखादा बीमर जर आला, उसळता चेंडू आला तर आपण तो सोडून द्यायचा असतो. एखादा बाउन्सर आला असतो तर तो आपल्याला सांभाळून खेळावा लागतो. आणि ऑफ स्टंपच्या बाहेरचा एखादा चेंडू ज्यावेळी येतो ना तर त्यावेळी तो आमिषासारखा असतो, आपण मोहात पडतो त्याच्या. पण त्याला जर कट लागली तर मागच्या साईडला उभा असताना किपर तो झेल टिपण्याच्या म्हणजे विकेट काढण्याच्या तयारीत असतो. आणि आपल्याकडे पत्रकारितेमध्ये असे विकेट किपर खूप असतात. त्यामुळे अशा पद्धतीच्या सगळ्या प्रकारचे चेंडू जे असतात, यॉर्कर आला तर वेगळा खेळावा लागतो. आणि राजकारणी म्हणून किंवा समाजकारणी म्हणून जेव्हा बॅट्समन म्हणून क्रीजवर आपण उभे असतो त्यावेळी या सगळ्या गोष्टी पाळाव्या लागतात आपल्याला. मग तो बीमर आला तर आपल्याला सोडून द्यावा लागतो, बाउन्सर आला तो सांभाळून खेळावा लागतो, ऑफ साईडला जर असेल तर त्या चेंडूच्या मोहात पडायचं नाही एवढं ठरवावं लागतं, यॉर्कर सुद्धा खेळून काढावा लागतो आणि जर त्यातून एखादा फुलटॉस आला तर मग चौकार किंवा षटकार मारायचा असतो. असं एक आमच्या राजकारणी किंवा समाजकारण्यांना सगळ्यांना करावं लागतं. त्यामुळे अशा पद्धतीचं वातावरण आपल्याकडे कायम राहू अशा शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना आजच्या संपूर्ण दिवसासाठी आपण खेळणार आहात त्या सगळ्यांना चांगल्या विजयासाठी शुभेच्छा देतो. चांगलं आयोजन आमच्या मुख्यालय पत्रकार संघाने, ज्याचं खरं तर आम्ही सुद्धा एक भाग आहोत, त्यामुळे आम्ही यजमान आहोत खऱ्या अर्थाने, आणि त्यामुळे त्यांनाही चांगल्या आयोजनाबद्दल शुभेच्छा देतो. आणि या इतक्या मान्यवरांच्या समोर व्यासपीठ शेअर करण्याची संधी मला आपण उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व मान्यवर, माझे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी आपण मला इथे बोलावले, आमंत्रित केले त्याबद्दल आपण सगळ्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. खरे तर आपण सर्व पत्रकार आपला जास्त जास्त वेळ जो आहे तो फील्डमध्ये जातो. मी आपण सर्वांना एक सुरक्षित आणि इंजुरी फ्री गेम होईल त्यासाठी सर्वांना शुभेच्छा देतो. Thank you very much. धन्यवाद.
व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर आणि सर्व पत्रकार बंधू सर्वांना नमस्कार. मगाशी असं प्रभाकर सावंत साहेबांनी सांगितलं की रिपोर्टर जनरली सर्व गुगली आणि बीमर वगैरे टाकत राहतात. मला असं वाटतं की आता कालच पत्रकार आणि जिल्हा परिषद मुख्यालयाचा एक एक्झिबिशन मॅच झाला होता. मला असं वाटतं की प्रत्येक विभागाकडून एक टीमचं असं एक आयोजन केलं पाहिजे. कलेक्टर सरांचा एक टीम असला पाहिजे, एस पी सरांचा एक टीम असला पाहिजे, मुख्यालय झेडपीचा एक असला पाहिजे आणि पत्रकारांचा, कारण की मोस्टली आपलं जे इंटरॅक्शन असतात ते हे मोस्टली प्रेसमध्येच असतात आणि मोस्टली ते स्पोर्ट्सचं जे वातावरण आहे त्याच्यामध्ये नाही, मोस्टली एक प्रोफेशनल सेटिंगमध्ये असतात. तर असा एक क्वासी प्रोफेशनल सेटिंगमध्ये आपल्याला परत भेटला पाहिजे. जिल्हा परिषद आणि पत्रकार बंधूंचं जर हे मॅच दरवर्षी चालतात तर मला असं वाटतं की असं एक मॅचचा एक सत्र आपल्याला प्रत्येक जे विभाग आहे तिथे त्यांच्याशी केला पाहिजे. याच्यामध्ये सुद्धा आयोजन आणि बाकी सर्व विषयाचं नियोजनमध्ये जिल्हा जिल्हा परिषद पुढाकार घेऊ, पण तुमचा सुद्धा याच्यामध्ये एक सहभाग असला पाहिजे असा विनंती असणार आहे. मला या प्रसंगी आपण बोलवलं आणि बोलण्याचा संधी दिला त्याबद्दल धन्यवाद आणि तुमचा आजचं हे कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण सगळ्या पत्रकारांच्या साक्षीने सांगतो की मागचं वर्ष दीड वर्ष प्रशासन होतं, राजकीय पक्षाच्या ताब्यात जिल्हा परिषद नव्हती आणि राजकीय पक्षाच्या ताब्यात जिल्हा परिषद नसल्याने ती कशी चांगल्या पद्धतीने चालू शकते नायर साहेबांनी दाखवलंय. अनेक स्तुत्य उपक्रम त्यांनी केले.
मी जिल्ह्यातलं दूध उत्पादन वाढावं म्हणून प्रयोग केले, गोपाळचा प्रयोग केला, हळदीचा प्रयोग केला, मिलेटचा प्रयोग केला. मला असं वाटतं की वेगवेगळे गोठे, त्याचं अपग्रेडेशन याचे प्रयोग केले. सगळे प्रयोग जर जिल्ह्यात राजकीय पक्षाचं ताब्यात जर जिल्हा परिषद असते तर त्याला सगळ्याला कोटा ठरला असता प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याचा. आणि त्या योजनेचं काय झालं असतं तुम्ही समजू शकता. पण तुम्ही पुढाकार घेतला, आम्हाला सगळ्यांना विश्वासात घेतलं आणि त्यामुळे हे सगळं शक्य झालं. मनापासून तुम्हाला शुभेच्छा. आणि एकच विषय सांगणार आहे आणि मी थांबणार आहे. तुम्ही जी इच्छा व्यक्त केली, मला खरं म्हणजे बाळासाहेब मला काल यायचं होतं, मला जिल्हा परिषद आणि पत्रकार असा सामना बघायचा होता आणि तो मला बघायला आवडला असता. पण तुम्ही जी इच्छा व्यक्त केली की जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस कार्यालय यांचे आणि पत्रकार असे असे सामने खेळवले पाहिजे. मी एक सामना आणखी ऍड करतो. सर्व विविध पक्षाचे राजकीय पुढारी, पत्रकार, प्रशासन असेही सामने भविष्यात होण्याची गरज आहे. आणि मला मी जिल्हा पत्रकार संघाला विनंती करतो की अशा प्रकारे सामने भविष्यामध्ये ते खेळवतील आणि ज्या रस्त्यावरच्या लढाया आहेत त्या मैदानावर होतील. धन्यवाद.
जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीनं आज आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेला च्या स्पर्धेच्या उद्घाटनास उपस्थित असलेले, व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे C O Pradeepji Nair, S P Saurabh Agarwalji, ज्येष्ठ पत्रकार किरण नाईकजी, प्रभाकर सावंत बीजेपी जिल्हा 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 बीजेपी अध्यक्ष प्रभाकर सावंतजी, अतुल काळसेकरजी, आमचे मित्र किरण नाईकजी, उमेश तोरसकरजी, संदीप गावडेजी, इतर सन्मान्य पत्रकार मित्रांनो मित्रांनो आजच्या या स्पर्धेसाठी मला इथे येण्याचं निमंत्रण दिलं आणि उद्घाटनास उपस्थित संधी दिली त्याबद्दल आपणा सर्वांना सर्वप्रथम धन्यवाद देतो. परंतु आज एक चांगलं दिसतंय, टी शर्ट टोपी, नाहीतर इतर वेळी खिशात कागद आणि पेन. आज आले आले एक इतकं सुंदर वाटलं की आणि म्हणजे इतकं सुंदर वाटलं की स्पोर्ट्स ड्रेसमध्ये आहेत आणि स्पोर्ट्स ड्रेसमध्ये इतकं सुंदर दिसतंय ना, असं जो दिसलं पाहिजे रे तर खरं. आणि आजच्या हे क्रिकेट स्पर्धा आहे, ह्या क्रिकेट स्पर्धेच्या अनुषंगाने तुम्ही सर्वजण खेळाडू वृत्तीतून खेळाल आणि खेळाडू वृत्तीनंच असाच तुमचा एकोपा हा दरवर्षी अशा स्पर्धा व्हाव्यात आणि तुमचा एकोपा हा असाच जिल्हास्तरीय सर्व पत्रकार संघाचा राहावा याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो. तसेच जे आता सर्व सगळ्यांनीच व्यक्त केली, निश्चितच आपण प्रशासन, अतुल लीग, राजकीय पक्ष, पत्रकार, अधिकारी सर्व असे एक आपण मॅच बघूया, मेच्या आसपास एकदा ठेवण्याचा प्रयत्न करूया.
घेऊया. आणि याचबरोबर जसं आपण हे बघा, आता आज या सगळ्या ठिकाणी आपण सगळेजण इथं एकत्र काम करत आहोत. एकत्र काम करत असताना तुमचंही त्या त्या प्रशासन असेल किंवा काही गोष्टी असतात, ह्या एकमेकाच्या संवादातून चांगल्या गोष्टी घडत आहेत. ह्या इथून पुढे अशाच राहाव्यात आणि त्यात देखील खिलाडी वृत्तीच यावी एवढ्याच शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद LIVEचं युट्यूब चॅनल.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग. ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
स्पर्धा नाही उत्सव अशी पंचलाईन असलेल्या मुख्यालय पत्रकार संघ आयोजित पत्रकार क्रिकेट स्पर्धांना सुरुवात झाली आहे. भव्य अशा पोलीस परेड ग्राउंडवर होणाऱ्या स्पर्धांचं स्पिरिट खूपच उच्च होतं. बघूया.
एक मस्त सुंदर अशी सकाळ, सिंधुदुर्ग नगरीतलं पोलीस ग्राउंड आणि जिल्हा मुख्यालय संघातर्फे आयोजित पत्रकारांचे क्रिकेटचे सामने. अत्यंत उत्तम असा माहोल इथे निर्माण झालेला आहे. टॉस का बॉस असं यांचं ब्रीदवाक्य आहे आणि स्पर्धा नव्हे उत्सव ही ज्यांची पंचलाईन आहे, अशा पत्रकार संघातर्फे, जिल्हा मुख्यालय पत्रकार संघातर्फे आज अत्यंत उत्साही वातावरणामध्ये या भव्य अशा ग्राउंडवरती क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत आहे जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप गावडे. संदीप गावडेजी, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही अत्यंत सुंदर अशा स्पर्धा भरवलेल्या आहेत. काय वाटते आज प्रत्यक्ष तो दिवस आलेला आहे, तो माहोल आलेला आहे, सगळे संघ खेळण्यासाठी उत्सुक उत्सुक आहेत, काय वाटतंय आज?
अ, सर्वप्रथम मी आधी मुख्यालय पत्रकार संघामार्फत आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेसाठी कुडाळ आणि मालवण अ, कुडाळ आणि कणकवली संघाचे जे खेळाडू आले आहेत त्यांचे मी स्वागत करतो आणि अतिशय उत्साही वातावरण आहे. आमचे सुद्धा सर्व संघ सहकारी सकाळपासून तयारीला लागले आहेत आणि खूपच उत्साही वातावरण आहे. आता इतर सुद्धा स- खेळाडू येतील. या उद्घाटन कार्यक्रमास या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय तावडे साहेब, त्याचप्रमाणे सी ओ नायर साहेब, एस पी साहेब सुद्धा या उद्घाटन कार्यक्रमाला येणार आहेत. त्यामुळे उत्साहाचे वातावरण आहे.
नक्कीच उत्साहाचं वातावरण आहे आणि खरंच आपण बघतोय ह्या ग्राउंडवरती अत्यंत सुंदर असं ग्राउंड आहे, अत्यंत सुंदर सकाळ आहे, वातावरण सुंदर आहे, मस्तपैकी थंडी थोडीशी पडलेली आहे आणि याच उत्सवी आणि अत्यंत चैतन्यमय वातावरणामध्ये आपण विचारूया आपल्या पत्रकार संघाचे एक सदस्य आणि माजी जिल्हा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि सध्याचे विद्यमान परिषद सदस्य गणेशजी, अत्यंत मस्त वातावरणात ह्या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन आहे. क्रिकेट स्पर्धा हे एक निमित्त आहे, परंतु त्या निमित्ताने विचारांचे आदान प्रदान, एक स्पोर्ट्समन स्पिरिट जपण्यासाठी या स्पर्धांचा खूप उपयोग होत असतो. सगळे पत्रकार आज इकडे एकत्र येणार आहेत, या ग्राउंडवरती एकत्र येणार आहेत, काय वाटतंय?
अ, पत्रकार म्हटलं की अ, ग्राउंडवरच्या खेळांचं कव्हरेज करणं, पत्रकार म्हटलं की राजकारणात जे खेळ चालू आहेत त्यांचं कव्हरेज करणं, असे सगळे आमचा आमचं स्वतःचं काम आहे. पण आम्ही एक दिवस वर्षातून जिल्ह्यातल्या सगळ्या पत्रकारांना, मुख्यालयातले जे पत्रकार आहेत ते या ठिकाणी बोलावतात आणि एक सोहळा, पत्रकारांचा एक सोहळा इथे साजरा केला जातो. आणि याच्यामुळे फाय मुख्यालय पत्रकार संघाचे उपक्रम भरपूर आहेत, जसं की स्वच्छता मोहीम राबवतात, नगरपंचायत व्हावी म्हणून आता आंदोलन मुख्यालय पत्रकार संघाने घेतलेलं आहे. त्याशिवाय अनेक उपक्रम, सामाजिक उपक्रम मुख्यालयातील पत्रकार राबवत आहेत. आणि हा जो उपक्रम आहे याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांची एकजूट वाढणार आहे, त्यांच्यामधला आपापसातील अ, स्नेहभाव आणखी वाढणार आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली पत्रकारिता ही मुळात समृद्ध आहे आणि अशा उत्सवामुळे, अशा एकजुटीमुळे ही समृद्धता आणखी वाढेल. या सगळा चांगला दृष्टिकोन ठेवून आम्ही मुख्यालय पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप गावडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या क्रिकेट स्पर्धा आहेत. विशेष म्हणजे या क्रिकेट स्पर्धेला संपूर्ण अधिकारी वर्गाने अतिशय चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि अगदी आरोग्य खात्याचे कर्मचारी सुद्धा इथे उपस्थित आहेत आणि जिल्ह्यातील सगळे पत्रकार अगदी उत्साहाने इथे सहभागी होतात. पोलिसांनी इथे ग्राउंड उपलब्ध करून दिलेला आहे आणि एक चांगला माहोल आहे आणि याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद आहे.
नक्कीच आता जसं गणेशजींनी सांगितलं की एकजुटीची भावना पत्रकारांमध्ये यावी, ही एकजुटीची भावना पुढे निरंतर कायम ठेवण्यासाठी एक माणूस सातत्याने प्रयत्न करत असतो आणि तो जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाचा सदस्य बाळ खडपकर. बाळ म्हटलं की पत्रकारांमधला एकच बाळ आहे आणि तो म्हणजे खडपकर. आता आपल्या बरोबर बाळ भाऊ सुद्धा आहेत. बाळासाहेब, काय सांगताय, आज पत्रकार या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे, काय वाटतंय तुम्हाला?
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांमध्ये एक हा आनंदाचा सोहळा असतो. पत जिल्ह्यातील सर्वच पत्रकारांमध्ये एक गेट टुगेदरचा हा एक आनंददायी सोहळा असल्यामुळे एक मुख्यालय पत्रकार संघ दरवर्षी सातत्याने यात पुढाकार घेतो आणि जिल्ह्यातील सर्वच पत्रकारांना एका ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करतो. जिल्ह्यातील पत्रकारांबरोबरच जिल्ह्यातील अधिकारी कर्मचारी, शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्यातही चांगला सुसंवाद या निमित्ताने राहतो आणि मुख्यालय पत्रकार संघ दरवर्षी संदीप गावडे यांच्या नेतृत्वाखाली यावर्षी हा क्रिकेट स्पर्धा भरवतो. खरंच आम्हाला सगळ्यांना याबाबत आनंद वाटतो. आमचे मार्गदर्शक गणेश राव, आमच्या जिल्हा पत्रकार संघाच्या सचिव देवयानीताई आणि मुख्यालयातले आमचे सगळे सहकारी हिरिरीने यात सहभाग घेतात. आणखी हा एक मुख्यालय पत्रकार संघासाठी एक आनंददायी सोहळा असतो, तसा जिल्ह्यातील पत्रकारांसाठी पण हा एक चांगला लक्षात राहणारा आनंददायी सोहळा असतो. या निमित्ताने मी सगळ्याच पत्रकार जिल्ह्यातील बांधवांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणखी या क्रिकेट स्पर्धा सातत्याने बाकी तालुक्यामधनं पण व्हाव्यात, क्रिकेट स्पर्धा असो किंवा अन्य स्पर्धा असो, त्यामुळे क्रीडा ह्याला चालना पण मिळते. धन्यवाद.
नक्कीच या स्पर्धांमुळे पत्रकारांतल्या क्रीडा भावनेला चालना तर मिळेलच, परंतु एक तंदुरुस्तीचं जीवन किंवा आपण तंदुरुस्त कसं असावं, आपली तंदुरुस्ती कुठल्या स्टँडर्डला आहे हे सुद्धा या स्पर्धांकडून समजत असते. आपल्याबरोबर आहे जिल्हा पत्रकार जिल्हा मुख्यालय पत्रकार संघातला एक अत्यंत चांगला असा खेळाडू, गुणी खेळाडू गिरीश. गिरीश हा स्वतः उत्कृष्ट प्लेयर आहेच, परंतु तो एक उत्कृष्ट पत्रकार देखील आहे. त्यालाच विचारूया, गिरीश, ह्या आयोजनामध्ये तुझा खूप मोठा सहभाग आहे, तू अनेक स्पर्धा गाजवलेल्या आहेस, अनेक स्पर्धांमध्ये तू मॅन ऑफ the match हे अवॉर्ड सुद्धा जिंकलेला आहेस. काय वाटतंय आज या स्पर्धा इथे घडवताना?
सगळ्यात पहिल्यांदा जिल्ह्यातली स्पर्धा ही आम्ही सुरू केली म्हणजे मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीने आणि त्यात सातत्य आहे. मध्यंतरी एक फक्त कोरोनाचा काळ वगळता सलग तीन वर्ष आम्ही ही स्पर्धा आयोजित करतो. यात सगळ्यात सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे, आपल्या सगळे जे सदस्य मेंबर वगैरे आहेत ते. आणि एक दिवस आपण खूप मौज मजा मस्ती करतो आणि फिटनेस या निमित्त फिटनेस सगळ्यांचा सिद्ध होत असतो आणि खेळणं खूप गरजेचं आहे. तुम्ही खेळलात तर तुमचं आयुष्य वाढेल, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
नक्कीच खेळलात तर आयुष्य वाढेल एका खेळाडूचं म्हणणं आहे आणि निश्चितच ते खरं पण आहे. तर आज आपण ह्या ग्राउंडवरती आहोत. लवकरच पत्रकारांचा पहिला जो काही दोन तालुक्यातला सामना आहे तो सुरू होणार आहे, त्याच्यासाठीची उत्कंठा ही अत्यंत शिगेला पोहोचलेली आहे. टॉस का बॉस या पंचलाईन खाली ही पत्रकार स्पर्धा, ही पत्रकारांची स्पर्धा भरवली जाते. दिवसोदिवस क्षणाक्षणाला ही उत्कंठा वाढतच जाणार आहे. संध्याकाळी ज्यावेळेस शेवटचा स्पर हा याच्यातला स्पर्धेचा सामना भरवला जाईल त्यावेळेस ती उत्कंठा अत्यंत शिगेला पोहोचलेली असेल. परंतु मला खात्री आहे की कोणी विजेता असो, कोणी उपविजेता असो, कोणी याच्यामध्ये पराभूत झालेला असो, कुठल्याही प्रकारची या जय पराजयाची भावना न ठेवता हे सगळे पत्रकार आपल्या आपल्या तालुक्याला पुन्हा त्याच उमेदीने कामाला लागायला जाणार आहेत आणि पुढच्या पत्रकारांच्या या स्पर्धेची निश्चितच वाट बघणार आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं युट्यूब चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या सावंतवाडी शहराचं जागृत देवस्थान आणि तीनशे पासष्ट खेड्यांचा अधिपती असलेल्या श्रीदेव उपरलकर देवस्थानचा वार्षिक अभिषेक पूजा सोहळा गुरुवारी एक फेब्रुवारीला साजरा होणार आहे. सावंतवाडीतील राजघराण्याचं दैवत असलेल्या या देवस्थानचा वाढदिवस दरवर्षी मोठा उत्सव म्हणून साजरा होतो.
याही वर्षी त्यानिमित्त सकाळपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. गुरुवारी एक फेब्रुवारीला सकाळी अभिषेक आणि पूजा, उत्सवानिमित्त पूजापाठ, त्यानंतर सर्व भाविकांना दर्शन आणि तीर्थप्रसाद, नामांकित भजनी कलाकारांचा भजनाचा कार्यक्रम होणार आहे. तर सायंकाळी सात वाजता सावंतवाडी येथील महापुरुष दशावतार नाट्य मंडळाचा नाट्यप्रयोग होणार आहे. या कार्यक्रमाला सर्व भाविकांनी उपस्थित राहावं असं आवाहन श्रीदेव उपरलकर देवस्थानचे मानकरी विद्याधर नाईक शितप आणि शुभम नाईक शितप यांनी केलंय.
श्रीदेव उपरलकरचा सालाबादप्रमाणे वार्षिक अभिषेक उत्सव दिनांक एक फेब्रुवारी आयोजित करीत येत आहे करण्यात येत आहे. तरी ते सगळ्यांनी तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा. सकाळ सतरापासून धार्मिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. देवतेची सकाळी पूजा अर्चना करून ब प- दुपार सत्रानंतर भजनाचा कार्यक्रम व नाट्यप्रयोगाचा प्रयोग आयोजित करण्यात आला. तरी ते सर्व भाविकांनी तीर्थ तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel. Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. ज्या रस्त्यांच्या बाजूनं साईडपट्टी आणि पाण्याचा निचरा होण्यासाठी गटार नसतील असे रस्ते न झालेले बरे. शासनाच्या निधीचा अपव्यय होऊ नये अशी मागणी वाभवे वैभववाडीतील नागरिकांनी केली आहे. काय आहे नेमका विषय, सविस्तरपणे जाणून घेऊया. वाभवे वैभववाडी ग्रामपंचायतीची नगरपंचायत झाली, त्यानंतर या शहराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणावर निधी येऊ लागला. यातून रस्ते, पायवाटा यांसह अनेक कामं होत आहेत. मात्र ही विकासाची कामं होत असताना या शहरातील ग्रामस्थ ही कामच नको होऊ देत अशी मागणी करताय. ऐकताना थोडं खटकलं असेल, मात्र त्याचं कारणही तेवढंच महत्त्वाचं आहे. या शहरातील वॉर्ड क्रमांक पंधरा मधील मांजरेकरवाडी आणि सावंतवाडीत गेल्या सात वर्षात येथील बहुतांश रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि डांबरीकरणाचे झाले. रस्ते झालेत, मात्र त्याच्या बाजूला साईड पट्टी नाही, त्यामुळे दोन वाहनं रस्त्यावरून एकाच वेळी जाणं शक्य नाही. रस्त्यांना गटार नसल्यानं पावसात पाण्याचा निचरा होत नाही, त्यामुळे पावसाचं पाणी ग्रामस्थांच्या घरापर्यंत पोहोचतं. कॉन्क्रीट रस्त्याच्या वाढलेल्या उंचीमुळे अपघात होण्याची भीती ही सारी संकटं या भागात राहणाऱ्या व्यक्तींना सतावते.
हा नगरपंचायत मांजरेकर सावंत ही वाडी आहे, या वाडीला नाव दिलं आहे. नगरपंचायतने गेल्या पाच दहा वर्षात या वाडीत कमीत कमी लाखां रुपये खर्च केलेत, पण त्या एकही रुपया नगरपंचायतच्या कामाला आलेला नाही. तर जो खर्च रस्त्यासाठी गेलाय तो खर्च अक्षरशः या वार्डमधल्या नागरिकांना पाण्यात डुबायची वेळ आणली नगरपंचायतने. त्यामुळे आत्ता जो काय नगरपंचायत विकास कामाचा जो आढावा घेतलाय, म्हणजे कामं चालू आहेत, त्या कामांना साईड पट्टी नाही ना गटार, अशी जर कामं नगरपंचायत जर करीत असेल तर नगरपंचायतने त्वरित ह्या कामांना स्थगिती लागावी आणि त्या कामांवरती एकही रुपया खर्च करू नये. ही आमची ग्रामस्थ म्हणून मी मांजरेकरवाडी सावंतवाडी याच्या वतीने मी ह्यांना विनंती करत आहे की माझे दोन शब्द नगरपंचायतने ऐकावे.
अ, तुमच्या वाडीत कुठचे कुठचे रस्ते झाले आणि एकूण किती खर्च झाला आहे आणि काय परिस्थिती असते पावसाळ्यात?
कमीत कमी पंचवीस ते तीस लाख रुपये नगरपंचायतने ह्या वार्डमध्ये खर्च केलेत, म्हणजे मांजरेकर सावंतवाडीसाठी. माझा भाऊ विलास श्रीपद मांजरेकर याने आज नगरपंचायतला अक्षरशः अर्ज सुद्धा नेऊन दिलाय. तर ही जी काय कामं चालली आहेत याला साईडपट्टी नाही, गटार नाही, तर त्वरित नगरपंचायतने त्याचा विचार करून ती साईडपट्टीने गटार जो नवीन रस्त्याचं काम चालू आहे त्या रस्त्याला साईडपट्टी गटार मंजूर करावे, त्याच्यानंतर तो खर्च निधी त्या रस्त्याला खर्च करावा, हे नगरपंचायतला माझं सांगणं आहे. त्याशिवाय त्याच्यानंतर सावंतवाडीचा जो रस्ता आलाय तो त्या नगरपंचायतने येऊन बघावा. त्या रस्त्यावर लोकांनी कश लोक साईडला उभी कशी राहणार आणि गाडी कशी जाणार, आणि गाडी गेल्यानंतर त्या लोकांची किंवा आपली काय हालत होईल, त्या नगरपंचायतच्या प्रशासनाने येऊन तिथे पाहणी करावी आणि त्याच्यानंतर तो मला त्याने काय असेल तो रिझल्ट द्यावा.
अ, तुम्ही म्हटल्याप्रमाणे की पावसाळ्यात पाणी अ, पाण्याचा निचरा होत नाही, असा कोण कोणत्या घरांचा प्रॉब्लेम आहे आणि कशा पद्धतीने त्याला?
सर्वच घरांचा, सर्व रस्त्याच्या बाजूला असलेल्या सर्व घरांचा हे आहे, प्रॉब्लेम आहे पाणी न जाण्याचा.
सर्वच सूर्यकांत सावंत.
आणि सिमेंट कॉन्क्रीट केलं त्याला पाणी इकडून तिकडे जायला प्लॅस्टिक पाईप पण टाकले नाही त्यांनी त्या टायमाला आणि काहीच केलेलं नाही. त्याच्यामुळे सगळं ते पाण्यात इथेच साठवून राहतं आणि त्याच्यावर मच्छर वगैरे तयार होते.
अ, या संदर्भात आपण नगरपंचायतीला कळवलात का किंवा प्रशासन नगरपंचायत प्रशासनाकडून या संदर्भात कोणती कारवाई झाली आहे?
प्रशासन नगरपंचायतीचे एक एक अधिकारी वगैरे येऊन पाहून गेले पाणी करून, पण त्याच्यानंतर त्यांनी काहीच त्या प्रकारची काय दखल घेतलेली नाही. बघून हे करून गेलेले आहेत हा सिमेंट रस्ता झाल्यानंतर.
हं.
पण त्याच्या
आता हा रस्ता होऊन जवळजवळ पाच सहा वर्ष उम उलटली आहेत आणि आता म तुम्ही हा प- ही समस्या मांडताय, यामागे काय कारण आहे?
हो, पावसात आम्हाला खूप त्रास होतो आणि समोरासमोर दोन गाड्या आल्या तर गाड्या जाऊ शकत नाही, दोन गाड्या क्रॉस होऊ शकत नाही रोडवरून आणि साईडपट्टी पण उंच असल्यामुळे गाडी पण नाही करता साईडला घेता येत नाही, त्याच्यावर मोठा प्रॉब्लेम होतो आहे तिथे.
नगरपंचायतीने आता काय करावं अशी आपली मागणी आहे?
त्यामुळे दोन गाड्या सुटण्यावर साईड पट्टी तरी त्यांनी बांधायला पाहिजे, कारण दोन गाड्या सुटतच नाही. त्याच्यावर समोरून गाडी आली तर येण्या जाण्या गाड्यांना प- खूप प्रॉब्लेम होतो त्यांना.
गटार आणि साईडपट्टी करणार असाल तरच रस्ता करा, अन्यथा रस्ता करू नये अशी मागणी केली आहे. याबाबत नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज कांबळे यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले, पुढील येणाऱ्या निधीत गटार आणि साईडपट्टीची कामं पूर्ण करून घेण्यात येतील.
आता नगरपंचायतने वार्ड नंबर पंधरा होंडा ते श्रीपद केशव मांजरेकर यांच्या घरापर्यंत रस्ता नवीन मंजूर केला आहे. तो कमीत कमी पंधरा चौदा लाखाचा मंजू रस्ता मंजूर आहे. पण याला साईडपट्टी नाही, गटार नाही आणि वरती झाडं आहेत, खाली नुसते ब दगड दगड वतलेले आहेत आणि बाजूला एक घर आहे. ते उद्या पाऊस पडल्यानंतर ते घरसुद्धा पाण्यात बुडणार आहे. जेव्हा तो घर मालक नगरपंचायतीकडे जाईल तेव्हा नगरपंचायत त्याला योग्य ते उत्तर देऊ शकत नाही किंवा पाणी कसं काढायचं हे ते हाताळू शकत नाही. हे जोपर्यंत नगरपंचायत जबाबदारी घेत नाही तोपर्यंत नगरपंचायतने ह्या पंधरा नंबर वार्डला केशव श्रीपद मांजरेकरपर्यंत जो काय आता रस्ता मंजूर केला आहे त्याच्यावर एकही रुपया खर्च करायचा नाही, ही नगरपंचायतला माझी विनंती आहे. आणि हे ग्रामस्थ म्हणून मांजरेकरवाडी नारायण शांताराम मांजरेकर हा एक ग्रामस्थ म्हणून आपल्याला एक सूचना देत आहे आणि ते माझी नगरपंचायतने विनंती करावी.
त्यामुळे सध्या या भागात होत असलेल्या रस्त्याच्या कामावरून येथील ग्रामस्थांनी आक्षेप घेतलाय. श्रीधर साळुंखे, कोकणसाद live, वैभववाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. तर मग रस्तेच नको, ग्रामस्थांचा संताप. जिल्हा पत्रकार संघाच्या क्रिकेट स्पर्धेचा दमदार शुभारंभ आणि पत्रकार बनले क्रिकेटर. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद live. धन्यवाद.